नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन, जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, आरोग्य विभाग पुणे महानगरपालिकेकडून एक कंत्राटी स्वरूपाची पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, नक्की कोणते कोणते पदे आहेत, काय असणार एक पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, जवळपास टोटल 19 पदांसाठी भरती इथे असणार आहे. पहिलं जे पद आहे ते असणार आहे सिनियर पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट. यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे एक, ही ऑल कॅटेगरीसाठी असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे तुम्हाला इथे MBBS in recognise Medical Council of India हे क्वालिफिकेशन लागणार आहे. इथे ऑर क्वालिफिकेशन पण दिलेले आहे, ते क्वालिफिकेशन तुम्ही डिटेलमध्ये बघून घ्या. ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेन्शन करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर पगार जो असणार आहे तो मित्रांनो तुम्हाला 1,75,000 रुपये पगार इथे असणार आहे. जर BSc केले असेल तुम्हाला तर 1,25,000 पगार असणार आहे. BScचं ऑप्शनसुद्धा इथे त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते असणार आहे public health specialist. Number of vacancy राहणार आहे एक. क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर क्वालिफिकेशनमध्ये इथे सुद्धा तुमचं MBBS लागणार आहे. MBBS in recognise by Medical Council of India. त्याचबरोबर तुम्हाला इथे एक्सपिरियन्ससुद्धा लागणार आहे. इथे दिलं आहे त्यांनी की greater than 3 years or equal to 3, म्हणजे 3 वर्ष, कमीत कमी 3 वर्षांचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार आहे. एज लिमिटसुद्धा त्यांनी इथे मेन्शन केलेली आहे. प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळी पात्रता असणार आहे. पात्रता एकदा डिटेलमध्ये वाचून घ्या. त्यानंतर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे assistant public health specialist. Number of vacancy राहणार आहे 2, SC कॅटेगरीसाठी एक असणार आहे, ओपन कॅटेगरीसाठी एक राहणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? क्वालिफिकेशनमध्ये इथे सुद्धा तुम्हाला MBBS recognise by MIC with EIS training course certificate हे क्वालिफिकेशन इथे लागणार आहे. पगार जो राहणार आहे तो राहणार आहे 75,000 रुपये पर मंथ. त्यानंतर चौथं जे पद आहे ते आहे मायक्रोबायोलॉजिस्ट. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे एक. क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर ह्यासाठी तुम्हाला जर तुमची MSc झाली असेल, MSc in medical microbiology किंवा इथं त्यांनी ऑर फील्ड मेन्शन केलेले आहेत, ह्या फील्डमध्ये जर तुमची MSc झाली असेल तर तुम्ही ते पात्र असणार आहात. तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. एज लिमिटसुद्धा इथे मेन्शन केलेले आहे. पगार जो असणार आहे तो मित्रांनो 1 लाख रुपये तुम्हाला पर मंथ एवढा पगार राहणार आहे. त्यानंतर एन्टोमॉलॉजिस्ट ह्या पदासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 2. क्वालिफिकेशन काय लागणार तर इथे क्वालिफिकेशन तुमचं MSc in zoology जर तुमचं झालं असेल तुम्हाला प्रेफरन्स इथे मिळणार आहे. पगार जो असणार आहे तो असणार आहे 75,000 रुपये पर मंथ. इथे तुम्हाला कमीत कमी 5 वर्षांचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. एज क्रायटेरिया इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर सहावं जे पद आहे ते आहे वेटरनरी ऑफिसर. यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 1. यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला a post graduate veterinary degree from recognise university in veterinary public health हे क्वालिफिकेशन लागणार आहे. पगार जो असणार आहे तो असणार आहे 75,000 रुपये पर मंथ.
त्यानंतर इथे तुम्हाला इथे सुद्धा 5 वर्षांचा एक्सपिरियन्स लागणार आहे. एज लिमिट मेन्शन केलेली आहे. त्यानंतर फूड सेफ्टी एक्सपर्ट ह्यासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. एक वॅकन्सी राहणार आहे. ऑल कॅटेगरीसाठी ही वॅकन्सी असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर इथे bachelors science degree with nutrition किंवा microbiology as one of the subject from the recognise university, या दोन्हीपैकी कोणता तरी एक सब्जेक्टमध्ये तुमचं जर बॅचलर झाला असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. पगार जो राहणार आहे तो असणार आहे 50,000 रुपये पर मंथ. एक्सपिरियन्स बोलायचं तर इथे एक्सपिरियन्स तुम्हाला 5 वर्ष किंवा 3 वर्षांचा एक्सपिरियन्स इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आठवं जे पद आहे ते आहे admin officer. Number of vacancy राहणार आहे एक. क्वालिफिकेशन लागणार आहे ते MBA लागणार आहे. तुमचं MBA झालं असेल तुमचं विथ स्पेशलायझेशन इन हॉस्पिटल किंवा हेल्थ मॅनेजमेंटमध्ये स्पेशलायझेशन असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. पगार असणार आहे 75,000 रुपये पर मंथ. त्यासाठी एक्सपिरियन्स तुम्हाला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. त्यानंतर टेक्निकल ऑफिसर यासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे एक. क्वालिफिकेशन लागणार आहे इथे MBA झाला असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. MCom झालं असेल तरीसुद्धा इथे पात्र असणार आहात. MCom झाला असेल तर तुम्हाला मात्र 7 वर्षांचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. पगार जो असणार आहे तो असणार आहे 75,000 रुपये पर मंथ. त्यानंतर दहावं पद आहे त्या research assistant. Number of vacancy राहणार आहे 2. क्वालिफिकेशनमध्ये काय लागणार तुम्हाला? तर graduate with master's degree in public health, MPH जर तुमचं झालं असेल तुम्ही इथे पात्र असणार आहे. पगार असणार आहे 60,000 रुपये पर मंथ. त्यानंतर 11वं पद असणार आहे technical assistant. Number of vacancy 2. इथे तुम्हाला BSc जर तुमचं झालं असेल in MLT from recognise university तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. पगार असणार आहे 30,000 रुपये पर मंथ. त्यानंतर 12वं पद असणार आहे multipurpose assistant. Number of vacancy 2. Qualification लागले degree, graduate degree from any recognise institute. फक्त इथे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तुम्ही पात्र असणार आहात, पण तुम्हाला इथे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. त्यानंतर 25,000 रुपये इथे पगार राहणार आहे. त्यानंतर 13वं पद असणार आहे training manager. Number of vacancy 1. Qualification लागणार आहे ग्रॅज्युएट विथ MBA जर तुमचं झालं असेल तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. प्रेफरन्स इन HR मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. सॅलरी असणार आहे 60,000 रुपये पर मंथ. 3 वर्षांचा एक्सपिरियन्स इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर टेक्निकल ऑफिसरसुद्धा टेक्निकल ऑफिसर पदासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी 2 राहणार आहेत. क्वालिफिकेशनमध्ये तुमचं इथं PG degree in IT or computer science जर झाले असेल तुमचे तर तुम्ही इथे पात्र, किंवा तुमचं MCA झालं असेल तरीसुद्धा इथे पात्र असणार आहात. पगार असणार आहे 75,000 रुपये पर मंथ पगार राहणार आहे. क्वालिफिकेशननुसार इथे एक्सपिरियन्स मेन्शन केलेला आहे. त्यानंतर डाटा अनालिस्ट या पदासाठी सुद्धा वॅकन्सी राहणार आहे. यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे PG degree in computer application. पगार असणार आहे 60,000 रुपये पर मंथ. त्यानंतर 16वं पद असणार आहे data manager. Number of vacancy राहणार आहे 1. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? क्वालिफिकेशनमध्ये इथे सुद्धा तुम्हाला PG degree in IT or computer सायन्समध्ये लागणार आहे. 50,000 रुपये इथे पर मंथ पगार राहणार आहे.
त्यानंतर 18वं जे पद असणार आहे ते असणार आहे फार्मासिस्ट. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 1. इथे तुम्हाला डी फार्मसाठीच फक्त जे काही कॅन्डिडेट असणार आहे एलिजिबल असणार आहे. इथे तुम्हाला बी फार्म असून चालणार नाही आहे, फक्त डी फार्मसाठी ही वॅकन्सी असणार आहे. पण डी फार्म जर असेल तर तुम्हाला मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. पगार असणार आहे 22,610 रुपये पगार इथे राहणार आहे. 19वं म्हणजेच लास्टचं पद असणार आहे lab technician. Number of vacancy राहणार आहे 1. यासाठी तुमचं BSc झाले असेल आणि DMLT झाले असेल तर तुम्ही ते पात्र असणार आहात. पगार जो असणार आहे तो असणार आहे 22,000 रुपये 610. एक्सपिरियन्स लागणार आहे, 1 इयरचा एक्सपिरियन्स लागणार आहे. एज क्रायटेरियासुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे. तर अर्ज कुठे करायचा? अर्ज तुम्हाला मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे किंवा तुम्ही कुरिअरने सुद्धा अर्ज पाठवू शकता. ही जी आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करायचा आहे किंवा ह्याच PDFमध्ये त्यांनी खाली फॉर्मसुद्धा दिलेला आहे, तो आपण बघणारच आहोत. त्यानंतर तो फॉर्म घेऊन तुम्हाला त्या फॉर्मची प्रिंट घेऊन फॉर्म पूर्णपणे फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 एप्रिल 2025 या तारखेच्या आत इथं जो काही ॲड्रेस मेन्शन केला आहे या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. सुट्टीचे दिवस बघा तुम्ही इथे जाऊन अर्ज करा. अर्जासोबत कागदपत्रे काय लागणार आहे ते सर्व कागदपत्रे इथे मेन्शन केलेले आहेत. एकदा ही PDF सविस्तर वाचून घ्या. PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल असणारच आहे. त्यानंतर हा बघू शकता, हा असणार आहे अर्जाचा नमुना. हा अर्जाचा नमुनाची तुम्ही प्रिंट घ्या, संपूर्णपणे अर्ज सविस्तर वाचा, ही PDF सुद्धा सविस्तर वाचा, अर्ज फिल करा आणि ऑफलाईन पद्धतीने जाऊन अर्ज हा सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती डिटेलमध्ये आज आपण बघितली आहे. या जाहिरातीबद्दल काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.